नमस्कार. ऑनलाईन meditation And ध्यान याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे अंडरस्टँडिंग our true self. म्हणजे आपण सगळेजण म्हणतो की म्हणजे आपण आपल्या आतमध्ये डिव्हिनिटी आहे किंवा जे सगळं आपण ऐकतो वाचतो तर ते आपण अं, एक थोडासा प्रयत्न करूया की खरंच आपल्याला जाणवतंय का आपल्यातली डिव्हिनिटी. म्हणजे काही वेळा असं होतं की आपण स्वतःला फार वेगवेगळ्या स्वतःबद्दल असे वेगवेगळे अ, काय म्हणता येईल त्यांना समज, बिलीफ करून घेतलेले असतात किंवा इमेजेस लहानपणापासून आतापर्यंत अ, काही कारणाने असेल, म्हणजे आपल्या वागण्यातला काही अ, म्हणजे म्हणतो ना की ट्रेट त्याच्यामुळे किंवा अ, आपली एखादी सवय किंवा तर त्या आपल्याला काही वेळा लोकांनी नावं दिलेली असतात, नावं ठेवलेली असतात किंवा आपण स्वतःबद्दलच काही समज करून घेतलेले असतात. काही वेळा लोक लोकांचा काही दोष नसतो, पण आपणच स्वतःबद्दल काही इमेज तयार करून घेतो आणि मग तीच इमेज खरी आहे असं मानतो आणि अ, त्याचप्रमाणे आपण वागतो, त्याचप्रमाणे आपण विचार करतो, त्याच्यात सारखं आपले थॉट्स सतत तेच निर्माण होतात. तर किंवा को- म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणी आपल्याला असं टॅग, एक लेबल दिलं असेल की ही रागीट आहे, तर मग हळूहळू आपणही समजायला लागतो की मी खूप रागीट आहे. मग नंतर आपण त्याचं म्हणजे एक एकदा ऍक्सेप्ट करतो की हा मी रागीट आहे, मग आपण त्याच्याबद्दल म्हणजे म्हणतो ना की जरी तो वाईट गुण असला, राग राग नेहमीच वाईट गुण असतो असं नाही, पण अं, म्हणजे कुठचीही गोष्ट अति झाली की ती वाईट असते, तर तसं मग आपण त्या रागाचं जस्टिफिकेशन द्यायला लागतो. मग आपण स्वतःला हा मी अं, म्हणजे जरी कोणी आपल्याला पॉइंट आउट केलं तर आपण हा मी आहे रागीट असं आपण असं पण कधी कधी म्हणतो. किंवा हे एक एक्झाम्पल आहे, असं बऱ्याच गोष्टी असतात. अं, काही अं, तर मग असं आपण म्हणतो की हो हो मी आहे. किंवा अमक्याने असं केल्यावर मला राग येणारच ना वगैरे असं असं आपण करायला लागतो. म्हणजे हे स्वतःबद्दलचे बिलीफ झाले. मग आपण एकदा स्वतःलाच रागीट असं मान्य केलं की आपण थॉट्सही तसेच होतो की हा माझ काय करणार आता, किंवा मग आपण दुसऱ्याला दोष देतो एक प्रकारे काही काही वेळा की हा हे आई माझी रागीट आहे किंवा बाबा रागीट आहेत किंवा काही असेल त्यांच्यामुळे मी रागीट आहे वगैरे असं.
तर हे सगळं आत्ता थोड्या वेळाकरता सगळं बाजूला ठेवायचं. जे काही तुम्ही स्वतःबद्दल बिलीफ तयार केले असतील, इतरांनी तुमचे बिलीफ तयार केले असतील, ते सगळे बाजूला ठेवायचे. म्हणजे जणू काही आपण त्या प्रत्येक बिलीफचं, प्रत्येक टॅगचं असं एक लेअर आपल्या भोवती गुंडाळून घेतलीये, बिलीफ सिस्टीमची लेअर आपल्या भोवती गुंडाळून घेतलीये, तर ती आपण सगळे आता काढून टाकायचे आणि आपण प्रयत्न करायचा की आपला true self आहे का, म्हणजे आपण नक्की कोण आहोत. आणि त्या म्हणजे ते तो जर आपल्याला ते उत्तर मिळालं किंवा आपण ते फील एक्सपिरियन्स करू शकलो तर स्वतःला त्यामध्ये म्हणजे ती डिव्हिनिटी जेव्हा आपण एक्सपिरियन्स करू तर ती म्हणजे तो नवीन बिलीफ तयार करायचा आहे आपला. आधीचे सगळे बिलीफ काढून टाकून आपल्याला तो बिलीफ स्ट्रॉंग करायचा आहे की yes, I am a divine soul, I the divinity is within me. आणि म्हणजे आपण ज्याला म्हणतो की प्युअर सोल, तर बरेच जण असं समजतात की नाही मी एवढं काही मी असेन कसं असेन वगैरे वगैरे. तर का नाही, प्रत्येक प्रत्येक बीइंग याच्यामध्ये आपण म्हणतो ना की देवाचा अंश असतो, तर प्रत्येक म्हणजे त्यात मी पण आले ना, तर त्यामुळे का नाही असू शकत. आणि जर असेल तर तो आपण म्हणजे असतोच, तर तो आपण शोधण्याचा प्रयत्न करूया, तो आपण फील करण्याचा प्रयत्न करूया, एक्सपिरियन्स करण्याचा प्रयत्न करूया. हा असा छोटासा पण मोठा, सिम्पल येट डिफिकल्ट असा हा आजचा विषय. <laughs> जर कोणाला काही डाऊट असेल तर विचारा, नाहीतर आपण सुरुवात करूया. कोणाकोणाला असं वाटतं तर वाटतंय की नाही असं डिव्हि डिव्हाइन वगैरे असं काही नाही असूच शकत नाही, असं काही वाटतंय का? तर तो बिलीफ आधी आप- आधी आपण काढूया. आणि जर नसेल वाटत की हा काहीतरी शक्यता वाटते, आता सगळेच जण म्हणतायत तर असेल बुवा काहीतरी, असं वाटत असेल तर चांगली गोष्ट आहे. <laughs> तर सगळ्यांनी डोळे मिटून घेऊया. आज मी म्युझिक सुरू करण्याचा हे करतेय प्रयत्न, तर एकदा सांगा जर काही वाटलं तुम्हाला की आवाज कमी येतोय, म्युझिक जास्ती आहे किंवा म्युझिक ऐकूच येत नाहीये तर सांगा, नाहीतर आपण सुरू करूया डायरेक्ट.
डोळे चष्मा काढून ठेवायचा. जाणीव श्वासावर आहे. श्वास
म्युझिकचा आवाज जास्त झालाय.
जास्त का? हा, आता मी बोलले की तुम्हाला लक्षात. अजून लहान करू? आवाज येतोय म्युझिकचा?
योगिनी, तुझा आवाज येत नाहीये.
माझा आवाज येत नाहीये.
हा.
मला एका वेळेला दोन साऊंड होत नाही. आता येतोय माझा आवाज?
नाही, म्युझिक खूप लाऊड होत आहे, तुमचा आवाज खूप स्लो होतोय, ओव्हर पॉवर होतोय म्युझिक.
म्युझिक थोडं कमी कर. म्युझिकचा आवाज कमी, तुझा आवाज मोठा कर.
म्युझिक एकदमच लहान.
म्युझिकचा व्हॉल्यूम हवा तर थोडासा कमी कर, म्हणजे तुझा आवाज येईल.
येतोय आवाज म्युझिकचा? कारण हा,
थोडासा अजून कमी आहे, म्हणजे इन्स्ट्रक्शन नीट कळत नाहीये, पण थोडाफार येतोय आता बॅकग्राऊंड मध्ये. Just try again.
आता येतोय?
हा, आता मच बेटर दॅन बिफोर.
आणि माझा आवाज?
तू तेच, तुझा आवाज थोडा लहानच आहे अजून, पण येतोय हळू.
हा, आणि
Can you be little louder?
हा, चालेल. आता
आणि हे अजून कमी करता येईल का?
नाही, ते काय होतंय, मी ह्याचा आवाज कमी केला की माझाही आवाज कमी होतो. असं काहीतरी.
ओ अच्छा अच्छा, हा बरोबर, कारण ते त्याच स्पीकरवरून बोलत असशील.
हा, बरोबर. ठीक आहे, मग म्युझिक बंद कर.
योगिनी ताई, म्युझिकचा आवाज कमी करा आणि तुम्ही थोडंसं लाऊड बोला.
नाही नाही, पण ते तिचं
हा, मी लाऊड बोल.
नाही.
सेम हे आहे ना, सेमच डिव्हाइस वरून असल्यामुळे सेम येत.
हा, सेम साऊंड आहे ना, त्यामुळे म्युझिकचा आवाज कमी केला की हा पण आवाज कमी होतो.
जस्ट बाय चान्स, म्हणजे बाय चान्स तुझ्याकडे क्विकली दुसऱ्या डिव्हाइस वरून फक्त इन्स्ट्रक्शन साठी जॉईन करता येणार आहे का? Just asking. म्हणजे याच्यावर ते चालू राहील and both can be on unmute.
अं, पण ते एक हा, पण ते एको येतो तो काहीतरी.
येईल. अच्छा, okay, because they are next to each other.
राहू दे मग.
ठीक आहे, चालेल.
Music cancel. <laughs> चालेल, आपण आता सुरुवात करूया. मी कितीही प्रयत्न केला तरी मला जास्त मोठ्या आवाजात नाही बोलता येत.
डोळे मिटलेले आहेत. जाणीव श्वासावर. श्वास सहज येतोय जातोय. आपली जाणीव आता हळूहळू आपल्या थर्ड I चक्रा म्हणजेच दोन्ही भुवयांच्या मध्यभागी घेऊन यायचे. आपण आधी संकल्प करूया किंवा देवाला प्रार्थना करूया, आवाहन करूया. जर तुम्हाला काही तुमचा संकल्प ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर या आमच्या मेडिटेशनला मास्टर्स तुमची तुमचे आशीर्वाद असू देत एवढंच फक्त आपण म्हणू शकतो. आणि जर तुमचा काही संकल्प असेल तर तो तुम्ही सांगू शकता. श्वास सहज येतोय जातोय आणि या थर्ड आयच्या मध्ये दोन्ही भुवयांच्या आतमध्ये एक छोटासा लाईट आहे, छोटासा दिवा आहे, ज्योत आहे. जे काही तुम्हाला योग्य वाटत असेल, जे काही जाणवेल, दिसेल. आता आपलं संपूर्ण लक्ष या ज्योतीवर, या प्रकाशा प्रकाशावर, या प्रकाश बिंदूवर आणायचं आहे. कदाचित तुम्हाला तिकडे दुखल्यासारखं वाटेल किंवा काही असं झिणझिण्या आल्यासारख्या वाटतील, तर त्या येऊ देत. जितक्या वेळ तुम्ही तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचा फोकस त्या छोट्याशा ज्योतीवर ठेवाल, तेवढं तुम्हाला स्वतःची ओळख जास्तीत जास्त व्हायला मदत होईल. आणि हे सगळं करत असतानाच जे काही विचार येत आहेत त्यांना फोर्सफुली थांबवू नका. जसं आपण एखाद्या पाहुण्याला असं गेटपर्यंत सोडायला जातो, तसं त्या विचाराला सोडून या शेवटपर्यंत, दिसेनासा होईपर्यंत. त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू नका.
जाणीव श्वासावर आहे आणि जाणीव थर्ड I चक्रामध्ये आहे. हळूहळू सगळे स्वतःबद्दलचे समज, गैरसमज, स्वतःची जी इमेज तुम्ही बनवलेली आहे, जस्ट इमॅजिन की या सगळ्याचं एक वलय तुमच्या भोवती जे तयार झालेलं होतं ते हळूहळू काढून टाकताय तुम्ही मनातल्या मनात. लहानपणापासून आतापर्यंत अनेक प्रसंगांमध्ये काही आपल्याला अगदी मनात रुतलेले प्रसंग असतात ज्याच्यावरून आपण आपली एक इमेज बनवली. ह्या सगळ्या इमेजेस, हे सगळे रोल्स, वेगवेगळे रोल्स आपण करत असतो. मुलगी, मुलगा, आई, मावशी, किंवा जर तुम्ही वर्किंग असाल तिथेही अनेक रोल असतात. आपल्या बॉस बरोबर आपण सबऑर्डिनेट असतो, आपल्या सबऑर्डिनेटवर आपण बॉस असतो, काही कलीग्स असतात, घरामध्ये, बाहेर, मैत्रिणींमध्ये अनेक रोल्स तुम्ही हे करत असता. त्या सगळे रोल्स हळूहळू गळून पडतायत आणि या सगळ्या रोल्स, सगळ्या बिलीफ, सगळे थॉट, सगळे इमोशन्स याच्या पलीकडे जाऊन एक प्रकाश बिंदू, डिव्हाइन लाईट हे तुम्ही आहात. इथल्या प्रत्येकामध्ये हे आहेच. Just feel it, just experience it. संपूर्ण जाणीव या एका प्रकाशावर, प्रकाशाच्या बिंदूवर, ज्योतीवर एकत्रित झालेली आहे.
माझे या जगातले सगळे रोल्स बाजूला ठेवून, बाजूला करून, एकदम अंतरंगात मी कोण आहे याची मला आत्ता जाणीव होते. ही जाणीव अतिशय सुंदर आहे. कोणत्याही लेबल शिवाय असलेलं हे अस्तित्व अतिशय सुंदर असं प्रकाशमय, डिव्हाइन, प्युअर असं माझं हे अस्तित्व मला आत्ता जाणवतंय, या क्षणी जाणवतंय. सगळ्या जगातल्या व्यावहारिक गोष्टींच्या पलीकडे असणारं माझं हे अस्तित्व एक प्रकाश बिंदूसारखं, चमकणाऱ्या ताऱ्यासारखं आत्ता मी फील करू शकते. संपूर्ण जाणीव या प्रकाश बिंदूमध्ये एकवटलेली आहे आणि हा प्रकाशाचा बिंदू या शरीरामधून बाहेर पडतोय आणि वर वर चालू चाललेला आहे. तुमची खोली आता तुम्ही वरून बघताय, बर्ड्स I व्ह्यूने बघताय. जिथे तुम्ही बसलेला आहात ते तुम्ही सुद्धा तुम्हाला दिसत आहात. या खोलीच्या वर, या तुमच्या बिल्डिंग घराच्या वरती आता तुमची जाणीव न्यायची आहे. तुम्ही तिकडनं संपूर्ण बिल्डिंग बघताय, जणू काही तुम्ही गच्चीवर आहात आणि संपूर्ण बिल्डिंग बघताय. हळूहळू अजून वर वर जायचं आहे. तुमचं शहर, तुमचं राज्य, तुमचा देश आणि संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिसत आहे.
त्या अंतरिक्षामध्ये तुम्ही पोहोचलेले आहात आणि या अंतरिक्षामधून प्रवास करत असताना काही तारे, काही ग्रह, सूर्यमालेतील ग्रह तुम्हाला दिसतील, आकाश गंगा दिसतील, मिल्की वे दिसतील. हे सगळं करत करत तुम्ही त्या अल्टिमेट डिव्हाइन गॉड, परमेश्वर त्याच्याकडे जात आहात. जसा तुम्ही एक प्रकाशाचा बिंदू आहात तसा तो परमेश्वर हा एक मोठा असा प्रकाशाचा समुद्र म्हणूया, जो अतिशय शांत आहे, सुखावणारा आहे, तेजस्वी आहे, असा तो परमेश्वर, तोही एक प्रकाश बिंदू सारखाच परंतु भरपूर मोठा असा प्रकाशाचा स्रोत आहे, ऊर्जेचा स्रोत आहे. त्याच्याशी एकरूप व्हायचंय, त्याच्याकडनं भरपूर ऊर्जा घ्यायची आहे. त्याच्यातली आणि तुमच्यातली डिव्हिनिटी म्हणजे सागरातील एक थेंब असल्याप्रमाणेच, जसे सागराचे सगळे गुण त्या थेंबामध्ये सामावलेले असतात, तसेच त्या परमेश्वराचे अंतिम अशा शक्तीचे सगळे गुण आपल्यामध्ये सामावलेले आहेत, सामावून घ्यायचे आहेत, ऊर्जा घ्यायची आहे. आता तुम्ही एका ऊर्जेच्या स्रोताने भरलेले आहात, भारलेले आहात. भरपूर प्राणशक्ती, प्राण ऊर्जा, प्रकाश असा तुमच्याकडे तुम्हाला मिळालेला आहे. तुमची बॅटरी फुल झालेली आहे. आणि या अशा प्रेम, करुणेचा सागर, प्रकाशाचा सागर असलेल्या या परमेश्वराकडे भरपूर ऊर्जा घेऊन आता तुम्ही परतीच्या मार्गावर यायचं आहे, परतीच्या मार्गाला लागायचं आहे.
या प्रकाश झोतामध्ये, ऊर्जेच्या झोतामध्ये करुणेचा जो सागर आहे त्याच्या सान्निध्यात कितीही वेळ घालवला तरी आपल्याला कमीच वाटतो. त्यामुळे आता पुन्हा परतीच्या मार्गावर येताना तुम्हाला असेच अनेक तारे, नक्षत्र, आकाशगंगा दिसत आहेत. त्या सर्व पार करत करत तुम्ही सूर्यमालेमध्ये प्रवेश केलेला आहे. सगळे ग्रह तुम्हाला दिसतायत, गुरु, शनी. आणि आता तुम्हाला समोर पृथ्वी दिसते. तर या संपूर्ण पृथ्वी मातेला तुमच्याकडे जी ऊर्जा तुम्हाला मिळालेली आहे, जी घेतलेली आहे तुम्ही, ती या संपूर्ण पृथ्वी मातेला तुम्ही दोन्ही हाताने द्यायची आहे. जी तुमच्यामध्ये सामावलेली ऊर्जा आहे, जी तुम्ही घेतली आहे आता परमेश्वराकडून, ती या समोर दिसणाऱ्या पृथ्वीला द्यायची. दोन्ही हात आशीर्वाद देतो तसे दोन्ही हाताने आशीर्वाद द्यायचे, तसे पृथ्वीला हा प्रकाश, ही ऊर्जा ही द्यायची आहे. तुम्हाला जाणवेल की तुमच्या दोनही हातातून असे ऊर्जेचे स्रोत बाहेर पडतायत आणि समोर असणाऱ्या पृथ्वी मातेला तुम्ही ते देत आहात, ती ऊर्जा देत आहात. आणि आता तो ऊर्जा, ती प्रकाश, तो प्रकाश देऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला आपला देश दिसेल, तुमचं राज्य, तुमचं शहर, तुमचा एरिया, तुमची बिल्डिंग, त्यामध्ये असणारं तुमचं घर आणि त्या घरामध्ये हे मेडिटेशन करत असणारे तुम्ही दिसत असाल. आणि आता तुमची जाणीव, तो प्रकाश बिंदू पुन्हा एकदा तुमच्या थर्ड I म्हणजेच दोनही भुवयांच्या मध्ये येऊन स्थापन झालेला आहे.
हा प्रकाश, ही ऊर्जा मनानेच संपूर्ण शरीरात फिरवायची. पायापासून डोक्यापर्यंत प्रत्येक पेशीमध्ये ही डिव्हाइन एनर्जी पसरत आहे. याची जाणीव. काही क्षण या डिव्हिनिटीचा अनुभव. आणि आता वर्तमानात परत येताना मास्टर्सना खूप धन्यवाद द्यायचे. तीन ते चार दीर्घ श्वासाची आवर्तनं घ्यायची आहेत. सावकाश मानेची, हातापायाची हालचाल करायची. अगदी सावकाश हालचाली करायच्या आहेत. दोनही हाताचे एकमेकावर घर्षण करून त्याची ऊर्जा प्रथम डोळ्यांना, हृदय चक्राला आणि नाभी चक्राला देऊन संपूर्ण शरीरावरून हात फिरवायचा आहे. अजून काही क्षण तुम्हाला जर या स्थितीमध्ये राहायचं असेल तर जरूर राहू शकता, नाहीतर डोळे उघडा आणि पहिले पाणी पिऊन घ्यायचंय. आणि पाणी पिऊन घेतल्यानंतर काहीतरी गोड खायचंय. अगदी साखर खाल्ली तरी चालेल, पण पाणी प्या आणि गोड खाऊन घ्या. आणि आज सगळ्यांना एक्सपिरियन्स शेअर करायला लागणार आहे. हरिओम.